पनवेल तालुक्यातील राजकारणात खळबळ उडवणारी मोठी घडामोड समोर आली आहे. शेतकरी कामगार पक्षाच्या शेकाप प्रभाग क्रमांक नऊ मधील उमेदवार करुणा नाईक यांनी आपली उमेदवारी अर्ज मागे घेत थेट भारतीय जनता पक्षात प्रवेश केलाय. या घडामोडीमुळे पनवेलमध्ये महाविकास आघाडीला मोठा राजकीय धक्का बसल्याचं स्पष्ट दिसतंय. हा पक्षप्रवेश आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत पार पडलाय. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, अरुण भगत, नवनिर्वाचित नगरसेवक नितीन पाटील हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांमध्ये सुनील काळूराम नाईक माजी नगरसेवक, नरेंद्र नाईक, करुणा नरेश नाईक, तेजस घाडगे, नंदकुमार नाईक माजी सरपंच, विजय भोपी माजी सरपंच असुडगाव, तसेच शशिकांत शेळके प्रभाग क्रमांक नऊ अधिकृत उमेदवार यांचा समावेश आहे. या कार्यक्रमाला प्रभुदास भोईर यांना महाराष्ट्र प्रदेश वाहतूक संघटना अध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक सुरेश भोईर, प्रभाग क्रमांक नऊचे अधिकृत उमेदवार दमयंती निलेश भोईर, उमेदवार प्रतिभाताई सुभाष भोईर, उमेदवार महादेव जोमा मदे, उमेदवार शशिकांत शनिवार शेळके यांच्यासह खिडूकपाडा गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रभाग क्रमांक नऊचे भारतीय जनता पार्टी महायुतीचे सर्व उमेदवार निवडून आणणारच अशा प्रकारचा विश्वास प्रभुदास अण्णा भोईर यांनी व्यक्त केला. या पक्षप्रवेशामुळे पनवेल परिसरात भाजपची संघटनात्मक ताकद लक्षणीयरित्या वाढली असून शेकापसह महाविकास आघाडीतील घटक पक्षांसमोर नव्या आव्हानांचं चित्र उभं राहिलंय. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा प्रवेश राजकीय समीकरणे बदलणारा ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. महाराष्ट्र आरसा न्यूजसाठी संपादक सोमनाथ खिलारे यांचा रिपोर्ट.
प्रणालीवर विश्वास ठेवून पनवेल नगरीचे माजी नगरसेवक आदरणीय सुनील नाईक साहेब आसुडगाव यांचा भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश होत आहे. पनवेल विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना आमची विनंती आहे की सन्माननीय माजी नगरसेवक सुनील नाईक साहेब यांना भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश देऊन
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा एकच वादा, एकच वादा.
यानंतर पनवेल महानगरपालिका प्रभाग क्रमांक दोन मधील हा प्रभाग क्रमांक नऊ मधील सन्माननीय नरेंद्र वसंत नाईक आणि सौभाग्यवती करुणाताई नरेंद्र नाईक आसुडगाव यांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. मी पनवेल विधानसभा मतदारसंघाचे
भारतीय जनता पार्टीचा
विनंती करत आहे की त्यांना भारतीय भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश देऊन त्यांचा आपण जाहीररित्या इथे पक्षप्रवेश देऊन इथे त्यांचा सत्कार करावा. सन्माननीय नरेंद्र वसंत नाईक आणि सौभाग्यवती करुणाताई नरेंद्र नाईक आसुडगाव आणि तेजेश गाडगे यांचाही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होत आहे. मी सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना विनंती करत आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश देऊन त्यांचा जाहीररित्या इथे आपण पक्ष प्रवेश करून घ्यावा.